बंगळुरूमधल्या चेंगराचेंगरीच्या प्रकरणी आरसीबीचा मार्केटिंग प्रमुख nikhil sosale याला अटक करण्यात आली आहे. सोसाळे काल रात्री बंगळुरूमधून mumbai ला जात होता आणि तेव्हा bengaluru विमानतळावरती त्याला बेड्या ठोकण्यात आल्या. आरसीबीच्या आणखी तीन अधिकाऱ्यांना सुद्धा या सगळ्या प्रकरणामध्ये आता ताब्यात घेण्यात आलेलं आहे. तर अटक करण्यात आलेल्या nikhil sosale याची पार्श्वभूमी नेमकी काय आपण जाणून घेऊयात. आरसीबीच्या वरिष्ठ व्यवस्थापनाचा हा एक महत्त्वाचा सदस्य आहे. आरसीबीच्या महसूल, मार्केटिंग आणि व्यावसायिक भागीदारी विभागांचा तो प्रमुख आहे. आरसीबीचा व्यवसाय जागतिक स्तरावरती वाढवणं ही सुद्धा त्याच्यावरती जबाबदारी आहे. याआधी आरसीबीची मालक कंपनी diageo तो काम करायचा. force india F one भारतीय फुटबॉल क्षेत्रात याआधी त्याने काम केलेलं आहे. पत्नी malvika nayak anushka sharmaची जवळची मैत्रीण आहे.